नमस्कार, जय हिंद. BJ Academy या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मग मित्र हो, तुम्ही आत्तापर्यंत ज्या एक्झामची एवढ्या आतुरतेने वाट पाहत होता, ती वेळ सध्या आलेली आहे. कारण मुंबई पोलीस भरती महाराष्ट्रामध्ये जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये भरती झालेली होती आणि त्या सर्व जिल्ह्यांचे एक्झाम झालेले आहेत. फक्त एकच म्हणजे जिल्हा राहिलेला होता, तो म्हणजे मुंबई शहर, मुंबई पोलीस. तर मग तीसुद्धा वेळ आलेली आहे. मुंबई पोलीसमध्ये ज्या पण काही उमेदवारांनी फॉर्म भरले होते आणि जे पण काही उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र ठरले होते, त्या सर्व उमेदवारांचे सर्वप्रथम स्वागत आहे. कारण तुम्ही आतापर्यंत जे पण काही प्रॅक्टिस करत होता लेखी परीक्षेसाठी, ग्राउंड वगैरे तुम्ही क्वालिफाय झालेला आहे आणि तुम्ही लेखी परीक्षेसाठी म्हणजे क्वालिफाय झालेला आहात. तर मग मित्रांनो, सर्वप्रथम मी आणखीन एक तुमचं स्वागत करतो. कारण मुंबई पोलीस भरतीची जी काही तारीख आहे एक्झामची, ती तारीखसुद्धा म्हणजे जाहीर झालेली आहे आणि सर्व मुलांचे हॉल तिकीटसुद्धा यायला सुरुवात झालेले आहेत. तर हा एक परिपत्रक मी तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण 4 जानेवारी 2025 हा पत्रक आहे हॉल तिकीट संदर्भात. तर मग मित्रांनो, जे police आयुक्त कार्यालय त्यांच्यामार्फत हा पत्रक आलेला आहे. आतापर्यंत ज्या पण काही उमेदवारांनी म्हणजे खूप दिवसापासूनची जी तपश्चर्या होती तुमच्या अंगावर, तुमच्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करत होता, ती वेळ आता सध्या तुम्हाला आलेली आहे. ते वेळ तुम्हाला दाखवून द्यायची आहे की जे आजूबाजूची जी मुलं तुम्हाला जे लोकं काही टोमणा मारत होते की बाबा हा किती वर्ष प्रॅक्टिस करतो, काय करतो, त्या सर्व मुलांना तुम्हाला त्या सर्व लोकांना दाखवून द्यायचं आहे. त्यांचे तोंड तुम्हाला बंद करायचे आहेत आणि ह्या भरतीमध्ये आपली एक जागा फिक्स करायची आहे. ती वेळ सध्या म्हणजे आलेली आहे. त्या वेळेचं आता सोनं करायचं आहे. तुम्ही जेवढी तपश्चर्या आतापर्यंत मांडून ठेवलेली होती, तीच तपश्चर्या तुम्हाला आता म्हणजे तुम्हाला फलित करून दाखवायची आहे. चला, आपण तुमचा जास्त वेळ घेत नाही, आपल्या मुख्य व्हिडिओला सुरुवात करू. त्या अगोदर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जो बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा ऑन करून घ्या, जेणेकरून आपण कोणताही व्हिडिओ बनवला तर थेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. कारण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून म्हणजे यूट्यूबचे जेवढे पण चॅनल आहेत त्या सर्व चॅनलच्या माध्यमापेक्षा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण म्हणजे गव्हर्नमेंट नोकरी, सरकारी नोकरी वगैरे काय असतील त्या सर्व नोकऱ्यांचे GR परिपत्रक वगैरे असतात, ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत प्रसारित करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्हाला सर्वप्रथम माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचलेली असेल. त्याकरिता तुम्हाला फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि बेल आयकॉन ऑन करून घ्यायचा आहे नोटिफिकेशनसाठी. चला, महत्त्वाचा विषय पहा. मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, कारागृह शिपाई भरती 2022-23. विषय काय आहे महत्त्वाचा पहा. विषय त्यांनी सांगितलेला आहे. हा तुमचा विषय असणार आहे. पहा, ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे त्यांनी. मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, कारागृह शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांचे प्रवेशपत्र पाठवण्याबाबत.
प्रवेशपत्र जे तुमचे hall ticket आहे ते पाठवण्याबाबतचं आहे. संदर्भ पहा मित्रांनो, कोणत्या संदर्भानुसार त्यांनी बोललेलं आहे, हे संदर्भ आहे. आता खाली काय म्हणलेलं आहे, उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 अन्वये police महासंचालक कार्यालयाकडून निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकातील नियमांचे तसेच प्रचलित शासन निर्णय व महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 व सुधारित नियम 2021 मधील तरतुदीनुसार मुंबई पोलीस शिपाई कारागृह शिपाई भरती 2022-23च्या मैदानी चाचणी प्रक्रियेत उत्तीर्ण होऊन लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी संदर्भ क्रमांक 2 व 3 अन्वये मुंबई पोलीसच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहे. तसेच पोलीस शिपाई चालक भरती 2022-23च्या मैदानी चाचणी व कौशल्य चाचणी प्रक्रियेत उत्तीर्ण होऊन लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी संदर्भ क्रमांक 4 अन्वये मुंबई पोलीसच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. मैदानी चाचणी व कौशल्य चाचणी प्रक्रिया पूर्ण करून लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची जी काही लेखी परीक्षा मुंबई शहरातील विविध परीक्षा केंद्रावर घेण्याचे प्रस्तावित होते, त्या अनुषंगाने पोलीस शिपाई चालक पदाची लेखी परीक्षा, लक्षपूर्वक ऐका इथं, त्या अनुषंगाने काय म्हणलेलं आहे हे पहा मित्रांनो, पोलीस शिपाई चालक, जे चालक पोलीस शिपाई आहे त्याची जी त्या पदाची लेखी परीक्षा दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता कारागृह शिपाई पदाची जी लेखी परीक्षा आहे, आता पुढे पहा कारागृह, आता तुम्हाला माझं चालक पोलीस शिपाईची सांगितली, आता पुढे कारागृह, कारागृह शिपाई पदाची जी लेखी परीक्षा आहे कारागृह, तर ती लेखी परीक्षा असणार आहे तुमची पहा मित्रांनो किती तारखेला म्हणजे त्याने <clears throat> 12 जानेवारी 2025 रोजी, सॉरी कारागृह शिपाई पदाची जी लेखी परीक्षा आहे दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी, 11 जानेवारी 2025 रोजी इथे आहे, ती दुपारी 2:30 वाजता असणार आहे. कारण तुमची जी काही चालक आणि कारागृह दोन्हीची जी काही एक्झाम असणार आहे ती एकाच दिवशी असणार आहे 11 जानेवारी 2025ला. फक्त टायमिंग वेगळं असणार आहे. चालकची सकाळी 10:30 वाजता होणार आहे, तर जे कारागृह आहे कारागृह शिपाईची जी एक्झाम आहे ते तुमचे 2:30 वाजता होणार आहे त्याच दिवशी 11 जानेवारी 2025 रोजी. फक्त तुमचा बदल काय असणार आहे, पोलीस शिपाई कॉन्स्टेबलची जी काही एक्झाम असणार आहे तुमची जी एक्झाम असणार आहे पोलीस कॉन्स्टेबलची ती एक्झाम असणार 12 तारखेला, म्हणजे ह्या दोन्ही एक्झाम झाल्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी तुमची ती एक्झाम होणार आहे. तर ती एक्झाम म्हणजे किती वाजता होणार आहे बघा, पोलीस शिपाई चालक म्हणजे सॉरी पोलीस शिपाई पदाची 12 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता घेण्यात येणार आहे. अशा पद्धतीनं तुमची 11 आणि 12 या 2 तारखेला, 11 तारखेला तुम्हाला चालक आणि कारागृह आणि 12 तारखेला पोलीस शिपाई या म्हणजे पदाची तुमची एक्झाम होणार आहे. त्यानंतर टायमिंग वगैरे सगळं तुम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही लक्षपूर्वक ऐका. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी काय म्हणलं बा, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक व कारागृह शिपाई पदाच्या ज्या लेखी परीक्षेकरिता पात्र ठरलेल्या सर्व उमेदवारांना लेखी परीक्षेचे जे प्रवेशपत्र आहेत, जो संकेतस्थळ दिलेला आहे त्यांनी त्या संकेतस्थळावर, म्हणजे हा संकेतस्थळ आहे, या संकेतस्थळावर तुम्हाला प्रसिद्ध करण्यात येत आहे.
तर मग या संकेतस्थळाला तुम्हाला सर्वांना भेट द्यायचं आहे आणि त्या संकेतस्थळावरून आपापलं जे काही hall ticket आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की जे संकेतस्थळ या संकेतस्थळावर मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक व कारागृह शिपाई पदाच्या लेखी परीक्षेचे प्रवेशपत्रे संबंधित उमेदवारांनी डाउनलोड करून घेऊन लेखी परीक्षेसाठी उपस्थित राहावयाचे आहे. लेखी परीक्षेसंदर्भातील महत्त्वाच्या सूचना उमेदवारांच्या माहितीसाठी mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. या पद्धतीनं मित्र हो, तुम्हाला म्हणजे तुमचं hall ticket वगैरे आलेलं आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमचा जो पेपर आहे मुंबई पोलीसचा, त्या पेपरला तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्हाला तो पेपर सोडून आपली जागा निश्चित करायची आहे. त्यामुळं हा व्हिडिओ आहे तुमचे जे काही मित्र वगैरे आहेत त्या मित्रांपर्यंत पोहोचवा, कारण की त्यांना पण समजू द्या की मुंबई पोलीसचे hall ticket आता सध्या आलेले आहेत आणि त्यामुळं तुम्हाला तो hall ticket download करून घ्यायचा आहे. आपल्या जवळच्या मित्रांना वगैरे हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.